नमस्कार फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासोबत पाण्याची अशी एक मेथड घेऊन आलेली आहे, ती वापरून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा प्राप्त करू शकता. तुम्ही स्वतः इतके चकित व्हाल की माझ्यामध्ये एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आली कुठून? इतकी ताकद पाण्यामध्ये असते, कारण आपल्या शरीरात सगळ्यात जास्त प्रमाण हे पाण्याचंच असतं. आपल्या पृथ्वीवर देखील सगळ्यात जास्त प्रमाण हे पाण्याचंच आहे. पाण्यामध्ये एक मेमोरी असते. जर केव्हाही आपण पाणी पिताना पॉझिटिव्ह विचार करू किंवा निगेटिव्ह करत राहू तर ते पाणी आपल्या शरीरात गेल्यावर त्याच गोष्टी ॲब्झॉर्ब करत असते. सायंटिफिकली आणि स्पिरिच्युअली हे प्रूफ केलेलं आहे की पाण्यामध्ये स्वतःची एक मेमोरी असते. आपण जेव्हा कुठे काही धार्मिक ठिकाणी जातो तेव्हा आपल्याला ते जल दिलं जात असतं. ते जल का दिलं जातं? कारण तिथे मंदिरात जो मंत्र जाप केला जातो तिथे त्याची सकारात्मक ऊर्जा तयार होते. तिथल्या त्या सकारात्मक ऊर्जेने ते पाणी चार्ज होत असतं. बघितलं गेलं तर ते एक साधारण पाणीच असतं, पण तिथल्या सकारात्मक ऊर्जाने ते पाणी चार्ज होतं आणि आपण जेव्हा ते कन्झ्युम करतो तेव्हा आपल्यात एक वेगळीच एक एनर्जी तयार होते. आपल्या धर्मामध्ये देखील पाण्याचं खूप महत्त्व आहे आणि ते सायंटिफिकली प्रूफ झालेलं आहे की पाणी हे एक स्वतःमध्येच एक मॅजिकली स्तोत्र आहे. तर चला आता मी ती मेथड तुम्हाला सांगते. तुम्ही दिवसभरात जेव्हा पण पाणी प्याल, जेवढं पण प्याल, तुमची जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. एक ग्लास पिऊ शकता तर एक ग्लास घ्या किंवा अर्धा ग्लासच तुम्ही पिऊ शकता तर तेवढंच पाणी घ्या. तुम्ही दिवसभरात जेव्हा जेव्हा पाणी प्याल तेव्हा तेव्हा याचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. तुम्ही काचेचा ग्लास घ्या, स्टीलचा ग्लास घ्या, बॉटलने प्या, तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं तुम्ही त्याच्यात पाणी पिऊ शकता. दोघी हातांनी ग्लास असो किंवा बॉटल असो पकडायची आहे आणि त्या पाण्याकडे काही सेकंद बघायचं आहे आणि तीन वेळा तुम्हाला thank you, thank you, thank you thank you बोलल्यानंतर मी तुम्हाला आता काही ॲफर्मेशन सांगणार आहे, ते तुम्हाला त्या पाण्याकडे बघून बोलायचं आहे. मी आता खूप पॉझिटिव्ह झाली आहे किंवा झालो आहे. हे तुम्हाला अकरा वेळा बोलायचं आहे. मी खूप जास्त पॉझिटिव्ह झालेला आहे किंवा झालेली आहे. या पद्धतीने हे ॲफर्मेशन्स तुम्हाला अकरा वेळा रिपीट करत पाण्याकडे बघत बोलायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ते प्याल एक एक घोट करत, तर स्वतःमध्येच त्याची आपल्याला जाणीव होऊ द्यायची आहे की मी अजूनच जास्त पॉझिटिव्ह होत आहे.
सकाळी उठल्यावर उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही पाणी पिता तेव्हा तुम्हाला हे अफर्मेशन्स त्याच्यामध्ये टाकून ते तुम्हाला अशा पद्धतीने प्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हाही पाणी प्याल तेव्हा तुम्हाला अशाच पद्धतीने हे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स त्याच्यात तू टाकायचे आहेत आणि फील करत राहायचं की मी अजूनच जास्त पॉझिटिव्ह झालेली आहे, माझे विचार सगळे विचार सकारात्मक झालेले आहेत. तुम्हाला इंटेन्शन काय ठेवायचं आहे तर सकाळी उठल्यावर तुम्ही जे पाणी पितात तेव्हा आपण जे बोलतो की मी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. दुसऱ्या वेळेस जेव्हा तुम्ही पाणी प्याल तेव्हा बोलायचं आहे की मी पहिलेपेक्षा आता जास्त पॉझिटिव्ह झालेली आहे. परत तिसऱ्या वेळा जेव्हा तुम्ही पाणी प्याल तेव्हा परत बोलायचं आहे की मी पहिल्यापेक्षा अजून जास्तच प्रमाणात पॉझिटिव्ह झालेली आहे. त्यात तुमच्या फिलिंग्स ॲड होत जातील. जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणत जाल की मी आता जास्त पॉझिटिव्ह झालेली, मी अजून जास्त पॉझिटिव्ह झालेली आहे. याच्याने काय होईल की जशी फोनची बॅटरी चार्ज होते एक टक्का, दोन टक्का, दहा टक्के, वीस टक्के, मग शंभर टक्के फुल होते. मग अशाच पद्धतीने पाणी चार्ज करून पिल्याने दिवसभरात तुम्ही ह थोडे थोडे पॉझिटिव्ह होत जाल आणि जेव्हा तुमचा शेवटचा ग्लास असेल झोपायच्या वेळी जेव्हा आपण पाणी पिऊन झोपतो तेव्हा तुम्ही शंभर टक्के Positive Charge झालेले असणार. दुसरी गोष्ट तुम्हाला काय करायची आहे की जेव्हा तुम्ही आंघोळीला जातात, आंघोळ करतात, ते आंघोळीच्या पाण्याला देखील दोन सेकंद चार्ज करायचं आहे. तिथेही अफर्मेशन टाकायचं आहे की मी खूप जास्त प्रमाणात पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्हिटी ही माझ्यात कुठून कुठून भरलेली आहे. याच्याने काय होईल की तुमच्यामध्ये जेवढी पण निगेटिव्हिटी भरलेली असेल ते क्लीन होत जाईल, तुमच्यामधून ती बाहेर निघून जाईल. फक्त तुम्हाला इथे थोडंसं व्हिज्युअलाइज देखील करायचं आहे. हे खरंच खूप मॅजिकली काम करतं. तुम्हाला काय करायचं, तुम्ही गेले पाण्याकडे एक सेकंड पाहिलं आणि पाहिलं हे पाणी पॉझिटिव्हिटीने भरपूर असं भरलेलं आहे, हे मला अजून पॉझिटिव्ह करतंय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.